लोकसभा आणि माढा लोकसभा या दोन्ही लोकसभेच्या निमित्तानं खरं तर तुमचं काम सुरू आहे आणि सोलापूरच्या निमित्तानं खरं तर तुम्ही आता या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये असलेल्या अनेक गावांमध्ये जाऊन आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताय. नरेंद्र मोदींनी केलेली कामं, आपल्या खासदारांनी केलेली कामं, सरकारची कामं, धोरणं या संदर्भात चर्चा सुरू आहे. सगळ्यात पहिला प्रश्न की काय पद्धतीचा प्रतिसाद सध्या लोकांमधून येतोय, कसा संवाद सुरू आहे?
आपण बघता की गेली 10 वर्ष या देशातल्या सर्वसामान्य माणसाला हा देश कोणाच्या हातात सुरक्षित आहे असं विचारलं तर त्याचं पहिलं नाव येतं नरेंद्र modi. आणि ही निवडणूक देशाची आहे आणि ही निवडणूक कुठल्या धर्म, जात, पंथ किंवा इतर ह्याच्यावर न लढता विकासाच्या मुद्द्यावर लढली जावी अशी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची अपेक्षा आहे. माढा आणि सोलापूर आणि सांगली या तिन्ही लोकसभा मतदारसंघाचा मी क्लस्टर म्हणून काम करताना गावातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या प्रमुख कार्यकर्त्यांना चार्ज करणं आणि त्यांना मतदारापर्यंत, शेवटच्या मतदारापर्यंत पाठवण्याची प्रोसिजर जी चालू आहे त्याचा एक भाग म्हणून मी भेटतोय. लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. पण ह्या संवादामधनं एक होते की अनेक गोष्टी लोकांना ज्या काही गोबेल्स पद्धतीनं प्रचार गेल्या 2, 3, 4, 6 महिन्यामध्ये या देशात केला गेला त्याच्याबद्दल कार्यकर्त्याच्या विचाराची स्पष्टता असणे गरजेचं आहे, तरच तो कार्यकर्ता मतदारापर्यंत जाऊन बोलू शकतो. आपण बघता की सोशल मीडियाचा मोठा इन्फ्लुएन्स या निवडणुकीमध्ये बघायला मिळतो. त्यामुळे मग एखादी चुकीची गोष्ट जर सतत 100 वेळा सांगितली तर ती लोकांना खरी वाटते. पण ज्या दिवशी कार्यकर्ता विचारानं पक्का होईल त्या दिवशी तो कुठल्याही प्रकारच्या गोबेल्स प्रचाराला बळी पडणार नाही आणि तो त्याला फेस करू शकतो. आणि त्या दृष्टीनं आम्ही आज गावोगावी जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठकाच्या माध्यमातून त्यांना प्रबोधन करतो.
खरं तर पांडुरंग परिवार म्हणून किंवा पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोबत सातत्यानं काम करत आला आहात. विविध संस्थात्मक पातळीवर ते काम सुरू आहे. या मतदारसंघातला मोठा शेतकरी वर्ग परंपरेनं मोठ्या मालकांपासून तुमच्यापर्यंत तो त्या ठिकाणी बांधील असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. परंतु सध्याच्या या संपूर्ण याच्यामध्ये आम्ही देखील ग्राउंड रिपोर्ट करतोय, तर शेतकऱ्यांमधून काही महत्त्वाच्या गोष्टी उपस्थित केल्या जात आहेत. एक विशेषतः राग दिसतोय. खरं तर GST सारखी गोष्ट जी तुम्ही आता तुमच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगत होता, शेतकऱ्यापर्यंत पोहोचली ती. शेतकरी आता बोलायला लागला की GST लावली, हे झालं, ते झालं, ED वगैरे ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यापर्यंत आता तळागाळापर्यंत पोहोचल्या होत्या. अनेक पद्धतीच्या तुम्ही म्हणता तसंही असेल की प्रचाराच्या माध्यमातून काही गैरसमज निर्माण केले असतील, अनेक गोष्टींबद्दल शेतकऱ्याला वाटतं हे सरकार आम्हाला लुटतंय किंवा अशा भावना आहेत, तर त्याला कसं उत्तर देणार? कारण शेतकऱ्याशी तुमची बांधिलकी पहिल्यापासून आहे.
शेतकऱ्याचा पूर्णपणे आमच्यावर विश्वास आहे. गेली 30-40 वर्ष जे आम्ही बोलतो तसं वागतो हे शेतकऱ्यांनी बघितलेलं आहे. आता आपण बघता की वर्तमानपत्र, मीडिया, प्रिंट मीडिया, टेलिव्हिजन मीडिया किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गोष्टी येतात आणि प्रामुख्यानं मी तेच ह्या ठिकाणी बसून करतो की कार्यकर्त्याला पहिल्यांदा कळलं पाहिजे GST काय आहे. शेतकऱ्याच्या कुठल्याही शेतमालावर GST नाही, जिथं उत्पादन आहे त्याच्यावर GST आहे. तर खतावर GST लावला म्हणतात, पण पूर्वी नव्हता का? पूर्वी सेल्स टॅक्स होता, पण लोकांना सेल्स टॅक्स गेला आणि GST आलाही माहीत नाही. मग अशा ज्या काही भ्रामक गोष्टी फैलावल्या गेलेल्या आहेत, पसरवल्या गेलेल्या आहेत, तर त्या काढण्यासाठी म्हणून आम्ही कार्यकर्ते 50-100 आणि माझं बूथ प्रमुख, बूथचे 20 लोक आणि त्यांना आम्ही हे करतो की तुम्ही वाटून घेऊन तुम्ही लोकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी करा. आणि मला खात्री आहे की जेव्हा आम्ही एखादी गोष्ट सांगितल्यानंतर लोकांना त्याची क्लॅरिटी येते, स्पष्टता आल्यानंतर आपण आता बघितलं असेल की उठल्यानंतर लोक म्हणले आम्हालाही माहीतच नाही.
बरोबर.
आणि तेच काढणं म्हणजे खरं म्हणजे कार्यकर्ता म्हणून सगळ्याचं काम आहे. आणि ते आम्ही अशा बैठकीतनं कार्यकर्त्यालाच मोल्ड करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मला खात्री आहे की जसं जशी निवडणूक पुढे जाईल तशा तशा ह्या सगळ्या गोष्टी येतील. आणि GST पेक्षा सुद्धा इतर ज्या डेव्हलपमेंट्स आहेत, जो प्रामुख्यानं नवीन मतदार आहे किंवा ज्यानं मागच्या 5 वर्षात वोटिंग त्याला आलेलं आहे, ह्या मतदाराला हे सगळे GST, taxation हे सगळे प्रकार माहीत आहेत.
बरोबर.
जो अशिक्षित आहे, अडाणी आहे की ज्याला कधी हे विषय माहीत नव्हते, अशा वर्गात ह्या चर्चा होतात. पण तरुण पिढीला सांगितल्यानंतर त्यांच्या लगेच ग्रास्पिंग चांगलं होतं, लगेच लक्षात येतं आणि ते भविष्यकाळात मला खात्री आहे की ह्याच्यामधनं लोकांची दिशाभूल कमी करतील.
खरं तर हे सगळं करत असताना आपल्या गटाची ताकद टिकली पाहिजे, वर आपली ताकद बघितली जाणार आहे आणि त्यातून पुढे उद्या विधानसभेच्या बांधण्या करायच्या, त्या आपल्याला ती लढायची आहे, हे सातत्यानं आपल्याकडून सांगितलं जाते. तर त्या निमित्तानं काय आम्हाला ऐकायला मिळणार आहे?
शेवटी कसं आहे की राजकारण जेव्हा आम्ही करतो तर राजकारण चालतं संघटनेवरती, संघटना चालती कार्यकर्त्यावरती आणि कार्यकर्ता चालतो विचारावरती आणि त्याच्या पुढच्या भवितव्यावरती. त्यामुळे जर कार्यकर्त्याला जर मी सांगितलं नाही मी निवृत्त राजकारणातनं होणार आहे, ती माझ्या मागे येईल का? येणार नाही ना. आणि नेहमी राजकारण हे प्रवाही असलं पाहिजे. आज देशाची निवडणूक आहे, त्यामुळे देशाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत स्थानिक प्रश्नापेक्षा. विधानसभेच्या निवडणुकीला विधानसभेचे प्रश्न आहेत, त्यावेळची भूमिका त्या त्या काळानुसार आपण निर्णय घेत असतो, ठरत असतात. आज त्याचा उहापोह करायचं काही कारण नाही, पण तरीसुद्धा कार्यकर्त्याला वाटते की आपला नेता, आपला सहकारी, आपला मित्र हे पुढं आला पाहिजे. दुर्दैवानं आमच्या तालुक्याचे 4 भाग झाल्यामुळं आज तालुक्याचा म्हणून असा हक्काचा माणूस कोण नाही आहे तालुक्यामध्ये. आणि सगळ्या 94 गावं, पंढरपूर नगरपालिका, वार्ड या सगळ्याशी कनेक्टिव्हिटी असलेली पिढी तशी कमी होत चाललेली आहे. त्यामुळं लोकांच्या अपेक्षा आहेत माझ्याकडनं की आपण पुढं होऊन सगळं तालुक्याची घडी पुन्हा एकदा बसवावी. निश्चितपणे मला खात्री आहे की भविष्य काळामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू.
खरं तर सोलापूर लोकसभेचं काम बघत असताना पाठीमागच्या दोन खासदारांबाबत लोकांमध्ये कायम एक गोष्ट बोलली जाते की ही दोन्ही लोक पूर्णवेळ राजकारणी नसल्यामुळे लोकांमध्ये नव्हती, त्याचा फटका राम सातपुतेंना बसेल का? आणि यापूर्वी सुशीलकुमार शिंदे साहेब देखील इथून निवडून आले, एकदा आमदार झाले, खासदार झाले, परंतु ते देखील फार मतदारसंघामध्ये नव्हते. मग खासदार लोकांमध्ये दिसला पाहिजे हे आताच का बोललं जाते, त्या पाठीमागे काय प्रचार राबवला जातोय असं वाटते का मुद्दाम?
निश्चितपणे एक विशिष्ट पद्धतीनं गेले 2, 3, 4 महिने या ठिकाणी खासदार नाही, खासदार नाही, संपर्क नाही केलं जातं. शेवटी खासदारचं काम आहे लोकसभेत जाणं, कायदे करणं, देशाचं संरक्षणाबाबत निर्णय घेणं, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर आवाज उठवणं. आणि मला वाटतं की गेल्या 70 वर्षाच्या ह्याच्यामध्ये जर 5 किंवा 10 वर्षाचा प्रत्येक राजकारण्याचा जर कालावधी बघितला तर सगळ्यात मोठे आणि चांगले निर्णय modi सरकारच्या काळात झाले असं दिसतंय. मग शेतकऱ्यांच्या बाबतीत असलेलं अगदी म्हैसाळ टेंभूचं पाणी सुद्धा पूर्ण करण्याचं काम modi साहेबांच्या काळात झालं, जे 40 वर्ष योजना पडली होती, हायवेची कामं झाली. आणि मग हे सगळे आता जलजीवन मिशनचं एवढं मोठं काम चालू आहे आमच्या जिल्ह्यामध्ये. प्रत्येक गावात हर घर जल, नळानं पाणी देण्याची योजना चालू आहे. मग 70 वर्षामध्ये ह्या का झाल्या नाही, तर त्यावेळी इच्छाशक्ती नव्हती. आणि तुम्ही खासदारांच्या बाबतीमध्ये म्हणाल तर मी 1975-77 सालापासूनची निवडणुका बघतोय, अगदी संदीपान थोरातांपासून. त्याच्या अगोदर सोनवणे होते, ते जाऊ द्या जुना भाग, पण खासदार संदीपान थोरात, त्याच्यानंतरच्या काळामध्ये आठवले साहेब, पवार साहेब, शिंदे साहेब, हे सगळे खासदार इथं आले. किती खासदारांनी संपर्क ठेवला? शिंदे आणि पवारांच्या हातात तर सगळं राज्य होतं, ज्यांच्या हातात काही नव्हतं असं नाही. पण त्यांनी काय लोकांना ह्या मतदारसंघासाठी केलं याची सुद्धा चर्चा या निमित्तानं झाली पाहिजे. निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या खासदाराचं यश अपयश चर्चा करत असताना की ज्या लोकांवरती या जिल्ह्यानं 40-40 वर्ष प्रेम केलं आणि तेच आज म्हणतात की जिल्ह्यामध्ये एवढे प्रश्न आहेत, 40 वर्षात तुम्ही काय केलं ही पण चर्चा झाली पाहिजे.
बरोबर.
पण त्याची चर्चा न होता फक्त भारतीय जनता पक्षाचा खासदार आला नाही, खासदार आला नाही किंवा गेला नाही ह्याच्यापेक्षा सरकार म्हणून ग्रामीण भागासाठी काय केलं ह्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. पण दुर्दैवानं ते विषयांतर केलं जाते. मुद्दे नसल्यामुळं त्या मुद्द्याला बाजूला बगल देऊन कुठेतरी वैयक्तिक खासदाराला कुठे टार्गेट करून घेते. पण मला खात्री आहे की ram satpute हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत. आपण जर बघितलं तर विद्यार्थी दशेपासून त्यांनी सगळ्या संघटनेमध्ये काम केले, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकरता अनेक लढे केले, केसेस अंगावर घेतल्या आणि एक आक्रमक कार्यकर्ता आहे.
आणि त्याला काय स्वतःचा कुठं गट तयार करायचा नाही, काय नाही, काय नाही, किंवा त्याला पुढं कुठं आपल्या मुलाला अजून कुणाला मुलीला पुढं आणायचंय, पुढच्या पिढीला राजकारणात स्थिर करायचं आहे असंही नाही. पक्षानं त्याला उमेदवारी दिलेली आहे. उद्या पक्षाला वाटलं पक्ष इथून दुसरीकडे सुद्धा त्यांना बदलू शकतो, उद्या कुठे विधानसभेला उभारू शकतो, कारण ते कार्यकर्ते आहेत, ते काही नेते नाहीत. त्यामुळे ही लढाई आहे ही कार्यकर्ते विरुद्ध नेत्याची आहे, AC मधले नेते विरुद्ध जमिनीवरचा कार्यकर्ता अशी ही लढाई आहे. त्यामुळं जे किती जरी अपप्रचार केला तरी सामान्य माणसाला मला खात्री
खरं तर खासदार जसे दिसले नाहीत हा प्रश्न उपस्थित केला जात होता, त्याचप्रमाणे तुम्हाला स्थानिकला एक उमेदवार साधा मिळाला नाही का हा प्रश्न करून ram satpute हे बीडचं पार्सल आहे, तो उपरा उमेदवार आहे असे आरोप केले जात आहेत आणि मग आम्ही सोलापूरचे लेखन आम्हाला मतदान करा. मग आणि याच्यावर मी तुमचं उत्तर ऐकलंय की तुम्ही जे अनेक उदाहरणं दिली की कुठकुठल्या भागातली लोक कुठकुठे जाऊन निवडणुका लढवली, त्याबद्दल काय स्पष्टीकरण?
नाही. उपरा का परका हे आजच का आलं? शिंदे साहेबांच्या वेळेस का आलं नाही मुद्दा? शिंदे साहेब जेव्हा पहिल्यांदा 74 साली का 72 साली आमदार झाले तेव्हा ते कुठेतरी परकेच होते ना. पण आज जरी ही शिंदे साहेब आहेत, आदर आहे त्यांच्याबद्दल, ज्येष्ठ नेते आहेत, पण ह्या सुद्धा सोलापूरची लेक आहे. पण 365 दिवसातला जर सर्वे केला तर 300 दिवस मुंबईत आहे, 65 दिवस सोलापुरात आहे. त्यामुळं परका का उपरा हा विषय नाही. पवारसाहेब बारामतीत नव्हते.
शेवटचा प्रश्न माझा असा आहे की खरं तर इथं MIDCच्या संदर्भामध्ये चर्चा खूप आहे. पंढरपूरच्या परिसरामध्ये तरुणांना रोजगार मिळावा म्हणून MIDC होणं आणि उजनीच्या पाण्याचं नीटनेटके नियोजन करून योग्य पद्धतीच्या पाळ्या शेतकऱ्यांना मिळाल्या, या दोन गोष्टीबद्दल काय पद्धतीचे निर्णय भविष्यामध्ये घेता येतील, काय दिसणार आहे मला?
आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उजनीच्या वरती खूप मोठा ताण आहे. मराठवाड्याला पाणी द्यायचं म्हणून उजनीची उंची वाढवली गेली, तो अंतिम टप्प्यात ते आता काम आलेलं आहे. त्यामुळे उजनीतलं पाणी मराठवाड्याला जाणार आहे. ह्याचं प्लॅनिंग करून गेल्या 10 वर्षापासून निरेतनं वाहून जाणारं जे पाणी 25-30 TMC ते पाणी उजनीमध्ये घेण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये तो बोगदा पूर्ण होईल. निरेतून जे पाणी समुद्राला जाते खाली ते पाणी जर उजनीमध्ये आलं आणि निरावाहती जून जुलै महिन्यामध्ये उजनीमध्ये फ्लो येतो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, तर ते जर 15-20 TMC पाणी जर उजनीमध्ये आलं तर निश्चितपणे जूनमधला जो पाण्याचा ताण आहे तो कमी होईल. त्या दृष्टीनं प्लॅनिंग चालू आहे. आणि आपल्याला माहिती आहे कोल्हापूरपासून फ्लड डायव्हर्जन हा जो एक कन्सेप्ट आदरणीय फडणवीस साहेबांनी घेतला आणि ही कोल्हापूर, सांगली ही सगळी गावं पाण्याखाली जातात आणि त्या पाण्यावर कुठल्या लवादाचा कोणाचा अधिकार नाही आहे कुठल्या राज्याचा. तर फडणवीस साहेबांनी वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून जवळजवळ हजारो कोटी रुपये आणून ते पुराचं वाहून जाणारं पाणी उजनीकडे वाढवायचं, ह्याच्यावरती त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. ते अंतिम टप्प्यात आहे, त्याला आता मंजुरी पण बहुतेक मिळालेली आहे असं मला समजतंय. पहिल्या टप्प्यातलं निरा टू भीमा त्या बोगद्याचं कामही पूर्ण झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये चर्चा केली की भविष्य काळामध्ये भीमेतनं वाहून जाणारं जे पाणी, तर इथं आता छोटे छोटे बंधारे आणि पावसाळ्यामध्ये ते बंधारे ओपन केले जातात आणि पाऊस संपल्यानंतर टाकले जातात, त्यामुळे तिथं पाणी साठत नाही. तर आम्ही आता फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या मागं लागलोय की भीमेवरती तुम्ही एक एक TMC, अर्धा TMC, पाऊण TMCचे बॅरेजेस बांधा आणि ते ऑटोमॅटिक बॅरेजेस असतात आणि पावसाचं जे पाणी आहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये वाहून जाणार, म्हणजे फ्री कॅचमेंटमधलं धरणाच्या खालचं, म्हणजे धरणापासून कर्नाटकच्या बाउंड्रीपर्यंत 120 किलोमीटरचं अंतर आहे नदीचं, आणि त्या कॅचमेंटमध्ये पडलेलं पाणी जरी त्या बॅरेजेसमध्ये आलं तर जून जुलैपासून डिसेंबरपर्यंत उजनीतनं पाणी सोडावं लागणार नाही. याच्याकरता आम्ही प्रयत्न करतो आणि हे बॅरेजेस करायला खर्च मोठा आहे. तर आम्ही सरकारला म्हणतो की तुम्ही एक 5 वर्षाचा प्लॅन करा, दरवर्षी 2-2 बॅरेजेस बांधा, पण ही पाणी अडवा, जेणेकरून उजनीतनं आता जे लगेच तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर सारखं पाणी सोडावं लागतं ते येणार नाही. आणि जानेवारीपासून मे पर्यंत हा जो स्केअरसिटीचा वेळ असतो दुष्काळाची, त्यावेळेस धरणातलं पाणी आपल्याला देता येईल. त्यावरती आमची चर्चा आणि काम सुरू आहे. फ्लड डायव्हर्शनचं काम सुरू आहे. दुसरा विषय आपण म्हणला MIDCचा. MIDCचं मूळ संकल्पना अशी की त्याला जमीन खूप मोठ्या प्रमाणात लागते आणि पंढरपूर तालुक्यामध्ये इरिगेशन असल्यामुळं आपल्याला जमीन उपलब्ध होत नाही. पूर्वी विषय झाला मेंढापूरला वगैरे करायचा, आदरणीय मोठे मालक होते त्या काळापासून चालू होतं, पण त्याच्यावरती फॉरेस्टचे रिझर्वेशन्स आणि जमीन उपलब्ध होत नसल्यामुळे मग छोट्या छोट्या 200-300 एकराच्या इंडस्ट्रीयल इस्टेट्स उभा करता येते. पण MIDC करता करायचं असेल तर 5000 एकर, 10,000 एकर जमीन लागते, तेवढी जमीन का आपल्या इथे उपलब्ध होत नाही. आता मंगळवेढ्यामध्ये एक MIDC पूर्वी झालेली, किती जमीन आहे? 100-125 एकर. तिथं उद्योग नाही उभा राहू शकत मोठ्या प्रमाणात. म्हणून आता फडणवीस सरकारने असा एक प्लॅन केला आहे की माळशिरस, म्हसवड, पिलीव हा जो भाग आहे त्या ठिकाणी एक मोठं इंडस्ट्रीयल क्लस्टर उभा करायचं 8-10 हजार एकरावर, त्याच्यावरती काम सुरू आहे. जमिनीचं आता ॲक्विशन काढणे, तिथं पाणी कसं आणणे, आणि एक 10-15 हजार एकरावरती जर एक इंडस्ट्रियल क्लस्टर उभा राहील तर निश्चितपणे सोलापूर आणि सातारा, सांगली ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातल्या उद्योगाला मोठे उद्योग तिथे जर आणले तर काम निर्माण होऊ शकतं. कारण उद्योगाला जमीन पाहिजे, उद्योगाला पाणी पाहिजे. तिथे MIDC करायची म्हणजे तर धरणातलं पाणी जाणार आहे, आज शेतीलाच पाणी मिळत नाही, त्यामुळे तो धरणाचा ताण वाढणार आहे. तेव्हा असे एखादं क्लस्टर जर मोठे इंडस्ट्रीयल केलं, जो आता नवीन पुन्हा बेंगलोर हायवे फलटण म्हसवड असा जातो, तर त्या हायवेला रेल्वेला कनेक्ट अशा पद्धतीने एखादं इंडस्ट्रियल क्लस्टर उभा करण्याच्या हालचाली सुरू आहेत. निश्चितपणे मला खात्री आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये याच्यावरती निर्णय होऊन त्या परिसरातल्या उद्योगासाठी जमीन उपलब्ध होईल, लोकांना हाताला काम मिळेल. पण ते झालं तरी छोटे छोटे इंडस्ट्रियल इस्टेट निर्माण करणं, 200 एकर, 150 एकर, 100 एकर, हा छोट्या छोट्या उद्योगासाठी तो पण प्रयत्न चालू आहे आणि मला खात्री आहे की निर्णय होतील.
खरं तर अतिशय नेहमीच्या मुद्देसूद आणि वस्तुनिष्ठ पद्धतीने खरं तर प्रतिक्रिया त्या ठिकाणी वेगवेगळ्या मुद्द्यांच्या संदर्भामध्ये दिल्या आहेत. खरं तर सोलापूर लोकसभेच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, वाडी वस्तीवर जाऊन, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये बसून आपल्या कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या अडीअडचणी, त्याच्या मनातल्या शंका, त्याला पडलेले प्रश्न आणि एकूण प्रचाराच्या माध्यमातून जे वातावरण तयार केलं जाते किंवा निर्माण होतंय त्याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण होतोय त्याला अतिशय मुद्देसूद उत्तरं खरं तर त्या ठिकाणी परिचारक साहेबांकडून दिली जात आहेत. आणि त्यातून उद्या माढा लोकसभेचा आणि सोलापूर लोकसभेचा जो त्यांच्याकडे जबाबदारी आहे त्यातून त्या ठिकाणी त्यांची लोक ज्या पद्धतीने मतदान करणार आहेत त्यावरून उद्या उमेदवाराचं भवितव्य त्या ठिकाणी विजयी असणार का पराजय असणार ते अवलंबून असणार आहे. कॅमेरामन संकेत सह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, ऐकलं.